सध्या सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे मुरगुडमध्ये भात पीक जमीनदोस्त होऊन शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. सहा महिने काबाड कष्ट करून पिकवलेले भात पीक एका रात्रीत असे मातीला मिळाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. या नैसर्गिक संकटाने झालेल्या भात पिकाच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी आता शेतकरी जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे मुरगुड परिसरातील शेतकऱ्यांचे अनुदान पिकांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर अ, पंचनाम्याचे आदेश देऊन शासनाने अ, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, हीच आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.